पार्ट फर्स्टमध्ये तर तुम्ही पाहिलंच आहे की आम्ही कुठे कुठे फिरलो आणि कसं एन्जॉय केलं. तर जास्त उशीर नव्हता झाला, त्यामुळे आम्ही ठरवलं की चला लगेचच आपण स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाऊन पण दर्शन घेऊता. तर हां, हे आहे अक्कलकोटचं स्वामी समर्थ मंदिर. आम्ही तिथून सरळ स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये जायला निघलो. म्हटलं चला स्वामींचं दर्शन घ्यावं. छान मस्त तिथं स्वामींच्या दर्शनासाठी गेलो. आज संडे असल्यामुळे मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी होती आणि मंदिरामध्ये गेलं की आमच्या श्लोकचं चालू होतं इकडनं तिकडून, तिकडून इकडून. इथे दोन पार्ट आहे, एका ठिकाणी महिला जायचं, एका ठिकाणी पुरुष जायचं. तर तो अगोदर माझ्यासोबत आला आणि नंतर परत पुरुषांच्या लाईनमध्ये गेला. तर अशा प्रकारे त्याचं चालू असतं. आणि नंतर मेन गाभाऱ्यामध्ये आल्याच्या नंतर परत त्याचं असं काहीसं चालू होतं की तिकडून इकडं आणि इकडून तिकडं. मुलांचे हे खेळ तर चालूच असतात. मग आम्ही तिथून थोडा वेळ थांबलो. स्वामी समर्थांच्या मंदिरात आल्यावर अतिशय प्रसन्न असं वातावरण असतं. गुरुवारीच यावं असं काही नाही, आम्ही आठवड्यातून जेव्हा आम्हाला वेळ मिळेल अशानुसार दर गुरुवारी तर आम्ही जातोच, पण रविवारी वगैरे अशा पण वारी कधीही आम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा आम्ही जातो. आज संडेचा बराच गर्दा होता, त्यामुळे दर्शनाला वेळ लागला आणि आतले जास्त व्हिडिओज मी कॅप्चर नाही करू शकले. नंतर आम्ही स्वामींचं छान असं दर्शन घेऊन बाहेर आलो. इथे बाहेर स्वामींची मोठी मूर्ती आहे, तिथं थोडा वेळ थांबलो, तिथलंही दर्शन घेतलं. आणि आज ठरवलं आहे की चला आपण बरेच दिवस झाले इथे आलो आहेत, पण आजूबाजूचा परिसर आपल्याकडून फिरून झाला नाही आणि आज आमच्याकडे बराचसा निवांत वेळ होता, त्यामुळे आज आम्ही आजूबाजूचा परिसर फिरणार आहोत. तर मग अशाच प्रकारे आमच्या श्लोकचंही चालू होतं आणि त्याला आता आम्हाला बरेच दिवस इथे येऊन झाले आहेत, तर बरंचसं इथलं माहिती आहे, त्यानुसार तो बिनधास्त एकटा फिरू शकतो. पण इथे बरीचशी वाहनांची वर्दळ असते, त्यामुळे त्याचे पप्पा त्याच्या मागे मागे गेले आणि त्याला पकडत होते, कारण वाहनांची तीव्र गती असते आणि मुलांना असं मोकळं सोडणं योग्य नाही. तर मग असंच आम्ही मंदिराचा पूर्ण परिसर फिरत फिरत व पूर्ण आमच्या श्लोकला एन्जॉय करू देत. मुलांना थोडंसं बाहेरही काढलं पाहिजे, कारण आपल्यालाच आत बसून बसून बरीचशी घुटमळ होते, तर मुलांचं तर कसं होणार. आपल्याकडं तरी ऑप्शन असतो फोन पाहणे, पण त्यांना तर तेही नसतं. त्यामुळे आम्ही संडेचा किंवा अधून जेव्हा वेळ भेटेल तेव्हाचा एक दिवस त्याला नक्कीच देतो. तर अशाच प्रकारे आम्ही आलो आहोत स्वामी समर्थाच्या तिथेच एक असं छान कारंजाचं डेकोरेटिव्ह आहेत, तिथे ते कारंजे रात्रीच्या वेळेला चालू होतात आणि आजही पाण्याचे कारंजे चालू होते, म्हणून आम्ही तिथे आलो आणि श्लोकला थोडा वेळ घेऊन तिथे ते कारंजे वगैरे पाहत बसलो. छोट्या मुलांनाच नाही पण आपल्यालाही असं बाहेर आलं की खूप छान वाटतं आणि खरंच सांगते, इथे बसल्यावर अतिशय प्रसन्न असं वाटत होतं, अगदी रिलॅक्स.
तुम्हीही अक्कलकोटला आल्यावर इथे एकदा नक्कीच या. हा देखावा खूप छान आहे आणि नेहमीच हा इथे असतो. शिवाजी महाराजांची एक खूप छान अशी मूर्ती, तिथे दोन पहारेकरी आहेत आणि समोर असं कारंजे आणि शेजारीच एक छान असं गणपती बाप्पांचं मंदिर आहे, तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असं काहीसं इथे केलेलं आहे. तर तुम्हालाही व्हिडिओमध्ये पाहूनच खूप छान वाटत असेल, तर तुम्ही साक्षात पाहिलं तर तुम्हाला किती छान वाटेल. आणि तसंच आम्हालाही खूप प्रसन्न वाटलं. बरेच आलेले पर्यटक इथे बऱ्याच वेळ फोटो काढतात किंवा पाहत उभे राहतात. तसंच आम्हीही बऱ्याच वेळा थांबलो होतो, पण असं कॅप्चर वगैरे मी कधी केलं नाही. तर चला म्हटलं आज आपल्याला फ्री वेळ आहे तर आपण हे कॅप्चर करायला हवं, म्हणून आम्ही एक अर्धा तास तिथे निवांत बसलो आणि श्लोकही बराच वेळ तिथे बसला. तर तुम्ही पाहू शकता त्याची सेटिंग त्या पद्धतीने केलेले आहे की पाणी एक साईडला जमा होतं, परत वर जातं, अशानुसार काहीसं त्याचं सेटिंग चालू असेल. तर असा आजचा आमचा निवांत वेळ होता. तुम्ही पाहू शकता काही गोष्टी आपल्या इतक्या जवळ असतात आणि आपण त्या फील करू शकत नाहीत. जर कधी स्ट्रेस फील झालं तर अशा ठिकाणी नक्कीच आपण जायला हवं. ते आज मी अनुभवलं आणि म्हटलं की चला आपण आज इथे नक्कीच जायला पाहिजे. सगळ्यांनीच एक गोष्ट नोटीस केली असेल की मुलांना पाणी वगैरे अशा गोष्टी खूप आवडतात. भलेही त्यांना हात नाही लावता आला तरी पाहिल्यानंच त्यांना भरपूर आनंद भेटतो. म्हणून आम्ही श्लोकला अशा ठिकाणी शक्यतो घेऊन जातो. आणि त्याच्याच साईडला एक अशी तोफ ठेवलेली आहे, आपण इथेही उभा टाकून फोटोज वगैरे काढू शकतो. फोटो काढण्यासाठी पण ही खूप छान आहे. सध्या अंधार झालेला असल्यामुळे एवढं काही क्लिअर दिसत नाही. दिवसा आलाच तर तुमचे फोटोज वगैरे खूप खूप सुंदर निघतील. माझं पूर्ण कॅप्चर करणं होत आहे तोपर्यंत ह्या दोघांचं पकडापकडी वगैरे खेळणं चालू आहे. मुलांना असं मोकळ्या वातावरणात खेळायला खूप आवडतं, म्हणून त्याचं असं चालू होतं. अर्धा तास जवळपास आम्ही तिथे थांबून जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेलो. गणपती बाप्पांचं छान असं दर्शन घेतलं. जो कॅप्चर केलेला आहे हा सर्व परिसर श्री स्वामी समर्थ महाराज मंदिराचा परिसरच आहे आणि इथेच यक्षिणी विघ्नेश गणेश मंदिर आहे. इथेही खूप छान वाटतं, अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे आणि मंदिराच्या इथे साईडला अंगणात बसून सुद्धा आपण तो देखावा पाहू शकतो. तर असंच आम्ही मस्त असं मंदिरात दर्शन घेतलं आणि थोडा वेळ एक पीस म्हणून आम्ही इथे बसलेलो होतो. अतिशय सुंदर असं वातावरण आणि छान आणि खूप जास्त प्रसन्न असं इथे वाटतं. तुम्ही आल्यावर नक्कीच एकदा ह्या मंदिरालाही भेट द्या आणि इथेही वेळ असेल तर एक 10 ते 5 मिनटं नक्कीच बसा, तुम्हालाही खूप छान वाटेल आणि डोळ्यांनाही अतिशय असं काय पाहताय असं वाटतंय. सहज आपल्या आजूबाजूला बऱ्याचशा अशा छान गोष्टी असतात, पण आपण त्या इग्नोर करतो किंवा आपल्याला वेळ नाही त्यामुळे त्या गोष्टी आपण अनुभवू शकत नाहीत. असं बऱ्याचदा आपल्यासोबत घडतं.
आणि आपल्या साईडचा जो आपला अनुभव आहे किंवा ज्या छान गोष्टी आहेत त्या आपण नक्कीच अनुभवायला पाहिजेत. आपल्यालाही बरं वाटेल आणि मेन म्हणजे आपल्या मुलांनाही बरं वाटेल. आम्ही मंदिरात जायच्या अगोदरच थोडा वेळ गाभाऱ्यात बसलो होतो. तिथून सरळ आम्ही गेलो मंदिरात दर्शनासाठी आणि श्लोक पण गेला. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे पूर्ण जेवढे गणपती आहेत, थेऊरचा गणपती, चिंतामणी, सर्व सर्व अशा गोष्टी इथे मेन्शन केलेल्या आहेत आणि सर्व गणपतींचे नावं व ते कुठे आहेत आणि कुठून कुठं जावं लागतं हे सर्व तिथे लिहिलेलं आहे. लेण्याद्रीचा गिरिजात्मक अशा सर्व माहिती ह्या गणपती मंदिरामध्ये त्यांनी बोर्ड थ्रू लिहिलेली आहे. बरेच जण नवीन येतात किंवा काही जणांना लिटरली मला सुद्धा माहीत नव्हतं की किती आहेत आणि कुठे कुठे आहेत. मी एक दोन तीन पाहिलेले आहेत, जसं की रांजणगावचा, थेऊरचा, पण बऱ्याचशे गणपती बाप्पांचे मंदिर आपण पाहिलेले नसतात. आणि यातली एक गोष्ट मला आवडली युनिक म्हणजे त्यांनी इतके सुंदर असे उंदीर मामा इथे गणपती बाप्पाच्या मंदिराच्या समोर लावलेले आहेत. एक्झॅक्टली समोर ते इतके छान आणि गोड दिसतात नी, खूप सुंदर. आणि गणपती बाप्पांचे तर तुम्ही पाहू शकतात, अगदी डोळ्यांचेच पारणे फिटतात आणि बाप्पांचं दर्शन घेऊन तर अगदी प्रसन्न असं वाटतं. आणि त्याचबरोबर इथलाही परिसर अतिशय प्रसन्न असा आहे. मग मी मस्त प्रदक्षिणा वगैरे घातली आणि जो काही तुम्हाला अर्धा परिसर दाखवायचा राहिला आहे तेही तुमच्यासोबत शेअर करते. मोरेगावचा मयुरेश्वर, परत सिद्धटेकचा सिद्धिविनायक, अशा बऱ्याचशा ठिकाणचे नावं आपल्याला माहीत नसतात. पालीचा बल्लाळेश्वर असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे आणि हे मला खूप आवडलं. फायनली तुम्ही मंदिराचा लुक बघू शकतात. असं सुंदर असा या मंदिराचा लुक आहे आणि इथे हवं तर आपण बराच वेळ बसू शकतो. पर्यटक जे काही येतात तेही इथं बराच वेळ बसतात आणि मस्त असं दर्शन घेतात. आणि परत श्लोकचं होतं की मला अजून थोडा वेळ इथे थांबायचं आहे आणि खेळायचं आहे, म्हणून त्याचा हट्ट पुरवण्यासाठी आम्ही थोडा वेळ तिथे बसलो आणि त्याचे पप्पा त्याला कॅप्चर करत होते. मुलांचं असं असतं की माझे फोटो काढू नका आणि जेव्हा आपल्याला फोटोज त्याचे काढायचे असतात तेव्हा त्याला काढू द्यायचे नसतात. मग त्याचं असं त्याची आणि त्यांची मस्ती चालू होती. आणि तोफची हाफ अँड बाजू हाफ तुम्हाला मी दाखवली होती आणि हाफ दाखवायची राहिली होती. तर साईडची बाजू अशी आहे आणि थोडंसं समोर गेलं की इथं जेवणासाठी आहे, पण आम्हाला लेट होत होतं त्यामुळे आम्ही ते स्किप केलं. स्वामी मंदिरांमध्ये दररोज जेवणासाठी असतं. रात्री 8 ते 11 आणि दुपारी 12 ते 3 असे जेवणाची वेळ आहे. तिथे स्वामींचा प्रसाद अतिशय सुंदर असा असतो. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही नक्की एकदा स्वामींचा प्रसाद खा. नंतर आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला.
तिथेच रस्त्यामध्ये आम्हाला सुंदर अशी जहाज दिसली. रस्त्यावर बरेचसे लोक ही जहाज विकत होते, त्यामुळे म्हटलं चला श्लोकला एक जहाज घ्यावं आणि त्यांनाही मदत होईल. आपण मॉलमध्ये जातो, खूप महागडे महागडे खेळणे घेतो मुलांना. मुलं काय एक दोन वेळा खेळून ते फोडून टाकतात, पण रस्त्यावरच ही खेळणी अगदी स्वस्तात पण असतात आणि मुलांनाही काहीतरी नवीन शिकायला भेटतं. तर ही अशी जहाज होती आणि महत्त्वाचं म्हणजे ते लोक अगदी रोडवर बसून विकत होते, तर त्यांनाही थोडीशी मदत झाली आणि आपल्या मुलांनाही नवीन असं काहीतरी कळतं. तर ह्या जहाजेमध्ये आपला तेलाचा दिवा लावून ठेवायचा होता. अगदी ही जहाज आपले थम्सअप वगैरेचे रॅपर नसत का, त्यापासून बनलेली आहे असं मला वाटतं, शुअर मी नाही सांगू शकत. तर त्यात अगदी तेलाचा दिवा ठेवला की ती पाण्यावरती तरंगते. इतकी सुंदर जहाज आणि तुम्ही पाहू शकतात श्लोक किती खुश आहे. आपल्या मुलांना अशा छोट्या छोट्या गोष्टीपासूनही भरपूर आनंद भेटू शकतो. असंच नाही की त्यांना ब्रँडेड गोष्टीच पाहिजेत किंवा मॉलमधलेच खेळणे पाहिजेत. आपण त्यांना हवं तर आपला वेळ नक्कीच द्यायला पाहिजे, नवनवीन ठिकाणी फिरायला घेऊन जायला पाहिजे, जेणेकरून त्यांनाही बाहेरचं जग कळायला मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांना नक्कीच एक्सप्लोअर केल्या पाहिजे. आजही मी त्याला बऱ्याच ठिकाणी फिरवलं, त्यांनी बऱ्याच गोष्टी पाहिल्या, शिकल्या आणि मला असं वाटते की याने मुलांमध्ये बराच बदल परिवर्तन व्हायला मदत होत असते. तर अशी होती आमचा छोटासा रविवार आणि असाच रविवार आपला सगळ्यांचाही असावा असं मी आशा करते. I hope तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असा काहीसा छोटासा आणि आनंदाचा होता आमचा हा आजचा दिवस. तर तुम्ही पाहू शकतात आपणही आपल्या मुलांबरोबर वेळ घातला की ते फार आनंदी होतात आणि माझा मुलगा आज काहीसा तसाच आनंदी होता आणि तुमचेही व्हावं. यातून एकतर आपणही फ्रस्ट्रेट होत नाहीत किंवा आपल्यालाही जास्त टेन्शन येत नाही. तर मला असं वाटतं की प्रत्येक लिटल फॅमिलीनी आपल्या मुलांसाठी असा छोटासा वेळ नक्कीच काढला पाहिजे, कारण एकतर त्यांना आईवडिलांशिवाय इथे कोणी नसतं. आणि लगेच जहाज खूप आवडली, त्यामुळे त्यांनी व्हिडिओ कॉल करून त्याच्या मामाला, आजी आजोबांना, मामींना सगळ्यांना ती जहाज व्हिडिओ कॉलवर दाखवली की माझी न्यू जहाज कशी आहे. मुलांचं फार असतं, नवीन काही घेतलं की त्यांना त्यांच्या आवडत्या व्यक्तींना ते दाखवायचं असतं. असंच काहीसं माझ्या मुलाचं पण असतं. तर मग कसा वाटला माझा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. अजून आणखी भेटूयात अशाच नवनवीन.